नमस्कार विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, केसागर पब्लिकेशनच्या Ksagar career academy YouTube चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. येणारी आपली राज्यसेवा पूर्वपरीक्षा सोबतच संयुक्त पूर्वपरीक्षेसाठी आधुनिक भारताचा इतिहास आपल्याला विचारला जातो. तर जितकं तुम्ही क्वेश्चन आन्सर सॉल्व करताय तितकंच थेरॉटिकल प्रिपरेशन करण्याला पण खूप जास्त इम्पॉर्टन्स आहे. तर आज आपण क्विक रिव्हिजन घेत आहोत महात्मा गांधीजी किंवा गांधी युग आणि त्यांच्या ज्या मुख्य चळवळी आहेत तर त्या आपल्या परीक्षेमध्ये विचारल्या जातात. गांधी युग असेल किंवा INCची अधिवेशनं असतील तर बराच पार्ट आपल्याला फोकस म्हणून विचारला जातो. तर ज्या विद्यार्थ्यांनी रेफरन्स बुक वापरले नसतील अजूनही तुम्ही रेफरन्स बुक वापरू शकता. आपल्या ऑफिशियल वेबसाईटवरती तुम्हाला आधुनिक भारताचा इतिहास हुकुमचंद जैन सरांचं पुस्तक मिळून जाईल, मराठी ट्रान्सलेशन. वतू देशपांडे सरांचं पुस्तक बेस्ट आहे, राज्यसेवेला याच पुस्तकातून क्वेश्चन येतात. जर तुम्हाला वस्तुनिष्ठ स्वरूपामध्ये पूर्ण इतिहास हवा असेल तर VV Patil सरांचं पुस्तक बेस्ट आहे. बाकी तुम्ही पुस्तकं भरपूर आहेत, कोणतंही पुस्तक तुम्ही वापरू शकता मॉडर्न इंडियन हिस्ट्रीसाठी. ठीक आहे, आज तर आपण आधुनिक भारताचा इतिहास घेतो, त्याच्यामुळे मी तुम्हाला फक्त इथं आधुनिक भारताच्या इतिहासाबद्दलच सांगत आहे. पुस्तक याच्या व्यतिरिक्त ऑफिशियल वेबसाईट व्यतिरिक्त ॲमेझॉन फ्लिपकार्टवरती पण उपलब्ध आहेत किंवा तुम्ही केसागर बुक हाऊसमध्ये जाऊन पण पुस्तकं घेऊ शकता. ठीक आहे, ओके, चला तर आपण स्टार्ट करूया सेशनला. गांधी युग आपण बघतोय आज. तर महात्मा गांधी आणि त्यांच्या ज्या नॅशनल मुव्हमेंट आहेत त्या आपल्याला बघायच्या आहेत तिथं. पण त्याच्या आधी लक्षात घ्या, काही जो पार्ट असतो ना तो थोडासा रिवाईज करणं आपल्याला गरजेचं असतं. ठीक आहे, बघा गांधीजींची जी भूमिका होती ना, गांधीजींबद्दल जर आपण इथं बघितलं तर गांधीजींची जी ॲक्टिव्ह एंट्री आहे म्हणजे गांधीजीच्या सुरुवातीच्या हालचाली वगैरे तुम्हाला विचारल्या जाऊ शकतात किंवा गांधीजी भारतात कधी परतले वगैरे वगैरे. ठीक आहे, किंवा गांधीजींचं आफ्रिकेमधलं कार्य असेल, इथंपासून तुम्हाला सगळा गांधीजींचा जो इतिहास आहे तो विचारला जाऊ शकतो. पण सुरुवातीच्या हालचालीमध्ये जर आपण बघितलं, आज तर आपण इथं फक्त नॅशनल मुवमेंट घेत आहोत, पण सुरुवातीच्या हालचालीमध्ये जर तुम्ही बघितलं तर तुम्हाला इथं काय विचारलं जाऊ शकतं, तुम्हाला 1917, जस्ट एक मिनिट थांबा, तुम्हाला इथं 1917 चंपारण सत्याग्रहाबद्दल क्वेश्चन येऊ शकतो. 1917 चंपारण सत्याग्रह, ठीक आहे, याच्यावरती क्वेश्चन बनू शकतो. त्याच्यानंतर तुम्हाला किंवा पहिली सविनय कायदेभंग चळवळ कोणती, तर चंपारण सत्याग्रह, लक्षात ठेवा. ठीक आहे, त्याच्यानंतर 1918 खेडा सत्याग्रहावरती क्वेश्चन बनू शकतो, खेडा सत्याग्रह. ठीक आहे, त्याच्यानंतर थर्ड तुम्हाला इथं क्वेश्चन बनतो अहमदाबाद मिल संप 1918, अहमदाबाद मिळ संप याच्यावरती क्वेश्चन बनतो. ठीक आहे. आणि इथून पुढचा जो पार्ट आहे तो भारतीय राष्ट्रीय चळवळीमध्ये गांधीजींचा सक्रिय सहभाग कसा झाला. तर सक्रिय सहभागाच्या आधीच्या ह्या तीन घटना आहेत ना, या तीन घटना पण आपण घेऊया, पण आज स्पेसिफिक आपण घेतोय नॅशनल मुवमेंट. आणि जर तुम्हाला हे सेशन आवडलं तर नक्कीच आपण इतर पार्ट पण इथं कंप्लीट करूया. ठीक आहे, ओके. चला तर आपण बघूया गांधीजींची मेथड काय होती. बघा, नॉन व्हायलन्स, सत्याग्रह, स्वदेशी आणि मास मुवमेंट हे एक्झाममध्ये विचारलं जातं. फार सोपा पार्ट आहे, याच्यामध्ये काहीही अवघड नाही. गांधीजींच्या मेथड्स आणि डायरेक्शन्स आपल्याला बघायचे. सत्याग्रह म्हणजे काय बघा, this term is made up of two Sanskrit word, सत्य आणि आग्रह. ठीक आहे, लक्षात घ्या, आपल्याला हे वर्ड वगैरे विचारतील का नाही विचारणार. ओके, ठीक आहे. It means to fearless. आता इथं आपल्याला याचा अर्थ विचारतील का, हेही नाहीत विचारणार. ओके, जस्ट एक मिनिट थांबा. ठीक आहे, तर आपल्याला इथं हे जे वर्ड्स मिनिंग वगैरे आहेत ना हे विचारत नाही. ठीक आहे, किंवा नॉन व्हायलन्सचा अर्थ वगैरे काय, फक्त मेथड्स तुम्हाला इथं माहीत पाहिजे. ठीक आहे, ओके. किंवा स्वदेशी, स्वदेशी म्हणजे आपल्या देशामध्ये जे प्रोड्यूस होते तेच वापरायला पाहिजे. याच्यामध्ये गांधीजींनी कशाला प्रमोट केलं होतं, खादी आणि चरखा याला प्रमोट केलेलं होतं, हे लक्षात ठेवा. ठीक आहे, मास मुवमेंट म्हणजे काय, याच्यामध्ये society will participate in the freedom movement वगैरे. तर हे आपल्याला इथं फक्त मेथड्स म्हणून एक लक्षात ठेवायचं आहे, बाकी याचं एक्सप्लेनेशन आपल्याला एक्झाममध्ये विचारतील का, अजिबात नाही. ठीक आहे, okay. Satyagraha against the Rowlatt Act. आता आपल्याला नॉन कॉपरेशन मुवमेंट वगैरे व्यवस्थित बघायचं आहे. इमेजच्या फॉर्मॅटबद्दल आपण काय करू शकतो, व्यवस्थित समजून घेऊ शकतो. नॉन कॉपरेशन मुवमेंट 1920. आता इथे तुम्हाला कॉजेस दिलेले आहेत, causes that lead to non cooperation movement. याच्यामध्ये तुम्हाला काय काय बघायचं आहे, खिलाफत मुवमेंट बघायची आहे, रौलट ॲक्ट बघायचा आहे आणि जलियानवाला बाग ट्रॅजेडी बघायची आहे. ठीक आहे, एक एक करून आपण बघूया.
तर बघा, खिलाफत चळवळ, असहकार चळवळ, सविनय कायदेभंग चळवळ, भारत छोडो चळवळ यांसारख्या अनेक जन आंदोलनाद्वारे भारतीय स्वातंत्र्य लढ्यामध्ये गांधीजींचा जो सहभाग आहे ना तो दिसून आलेला आपल्याला इथं बघायला मिळतो. ठीक आहे, ओके. चला बघा, इथं जर आपण बघितलं तर इथं आपल्याला खिलाफत चळवळीवरती क्वेश्चन विचारलेत का? खूप सारे क्वेश्चन विचारलेत आयोगाने, लक्षात घ्या. खिलाफत चळवळ in the first world war, तुर्की व आता ही जी सगळी हिस्ट्री आहे ना, लक्षात घ्या, तर ही सगळी हिस्ट्री तुम्हाला असं वाटत असेल की काय गरजेचे आहे आपल्याला वाचायला, किंवा पहिल्या महायुद्धामध्ये गांधींनी ब्रिटिशांच्या विरुद्धच्या लढाईमध्ये कोणाचं सहकार्य मागितलं होतं? मुस्लिमांचं सहकार्य मागितलं होतं, बरोबर. आणि महायुद्धात पराभूत झालेल्या ऑटोमन साम्राज्य जे आहे ना, तर त्या ऑटोमन साम्राज्याला पाठिंबा दिला होता. ठीक आहे, जे इंग्लिशमध्ये आहे ते मी तुम्हाला मराठीमध्ये सांगते. आणि चळवळ रोखण्यासाठी ब्रिटिशांनी काय केलं होतं? रौलट ॲक्ट केला होता, हे आपल्याला इथे लक्षात ठेवायचं आहे. आणि गांधींनी या कायद्याविरोधात देशव्यापी काय केलं होतं? सत्याग्रह पुकारला होता. ठीक आहे, आणि हे जे रौलट ॲक्ट आहे ना, तर या रौलट ॲक्टनंच काय केलं होतं? गांधीजींना राष्ट्रीय नेता बनवतं. लक्षात ठेवा, रौलट सत्याग्रह हा ब्रिटिशांनी केलेल्या अन्यायकारक रौलट कायद्याच्या विरोधात होता. आणि 13 एप्रिल 1919ला पुढे काय झालं? जालियनवाला बागची घटना झाली. ठीक आहे, ओके. तर आपल्याला इथं काय बघायचं आहे? आपल्याला इथं बघायचं आहे मेन तर खिलाफत चळवळीबद्दल. ठीक आहे, ओके, किंवा खिलाफत मुवमेंट असेल किंवा खिलाफत चळवळ असेल. तर आता इथं आपल्याला काय क्वेश्चन येऊ शकतात बघा, ही मुवमेंट कधी स्टार्ट झाली, कोणी स्टार्ट केली, किंवा तुर्कस्तान विरुद्ध धोरण होतं का वगैरे वगैरे. चळवळीमध्ये सहभागी कोण होतं? शौकत अली, त्याच्यानंतर अजून तुम्हाला मोहम्मद अली जौहर असेल, हकीम अजमल खान असतील, अबुल कलाम आझाद असतील. तुम्हाला अबुल कलाम आझादांबद्दल क्वेश्चन येऊ शकतो. ठीक आहे, ओके, लक्षात ठेवा. तर हे ऑटोमन साम्राज्याबद्दल जो पॉइंट आहे ना, तर हा पॉइंट अजूनपर्यंत आपल्या एक्झाममध्ये विचारलेला नाही. ठीक आहे, पण विचारला जाऊ शकतो. तर मला कमेंट बॉक्समध्ये सांगा की खिलाफत चळवळीवरती आयोगाने याच्या आधी कोणत्या एक्झाममध्ये क्वेश्चन विचारलेला आहे. ठीक आहे, ओके. भारतातील मुस्लिमांनी खिलाफत चळवळ का सुरू केली आणि याच्याबाबत गांधीजींची भूमिका काय होती, असा क्वेश्चन तुम्हाला रिटर्न एक्झाममध्ये पडू शकतो. Okay, clear. चला तर आपण हा थोडासा पार्ट आपण इथं बघूया, भारतीय खिलाफत चळवळ. तर पहिल्या महायुद्धापासून याची चालू होते हिस्ट्री. 1918 1922 या कालखंडामध्ये तुर्की साम्राज्याचे दोन तुकडे करून सुलतानी सत्ता संपुष्टात आणण्याचा जो प्रयत्न होता तो कोणी केला होता? विजयी दोस्त राष्ट्रांनी केला होता. त्याच्या विरुद्ध भारतामध्ये काय झाली? चळवळ झाली. खिलाफत म्हणजे खलिफाची धार्मिक आणि राजकीय सत्ता जी होती ना, ती सत्ता. ठीक आहे. आणि जो तुर्कस्तानचा सुलतान होता तो तुर्कस्तानचा सुलतान हा सगळ्या जगाचा वरिष्ठ धर्माधिकारी म्हणून अनेक शतके मानला जात होता. ठीक आहे. मग 1914ला काय झालं, पहिल्या महायुद्धामध्ये, जागतिक महायुद्धामध्ये तुर्कस्तान दोस्त राष्ट्रांच्या विरुद्ध उभा राहिला आणि इथं जर्मनीबरोबर कुणाचा पराभव झाला, तुर्कस्तानचा इथं पराभव झालेला आपल्याला दिसून येतो. कॉन्स्टँटिनोपल, आशिया मायनर, थ्रेस या प्रदेशांनी व्यापलेलं होतं. तुर्की साम्राज्य कोसळण्याच्या परिस्थितीत होतं. विजयी ब्रिटन आणि फ्रान्स यांनी काय केलं, खलिफा तुर्की सुलतान याच्या साम्राज्याचे तुकडे पाडून आपल्या अखत्यारीखाली ते घेतलं. ठीक आहे. दोस्त राष्ट्रीय खिलाफत बरखास्त करणार अशी सिच्युएशन झाली आणि पहिल्या महायुद्धात मुसलमानांसह सगळ्या भारतीयांनी भाग घ्यावा म्हणून भारतीय मुसलमानांना ब्रिटिशांनी काय केलं, त्यांच्या धार्मिक श्रद्धास्थानाचं महत्त्व कायम ठेवलं जाईल असं आश्वासन दिलं. पण जेव्हा विजय झाला त्याच्यानंतर त्यांनी हे जे प्रॉमिस केलं होतं त्याचा त्यांना विसर पडला. मग तुर्की खिलाफत नष्ट होत आहे, ब्रिटिश सत्ताधारी त्याला कारणीभूत होत आहेत हे पाहून ब्रिटिशांनी काय केलं, ब्रिटिशांनी खिलाफत सावरावी, नष्ट होऊ देऊ नये म्हणून भारतातील मुस्लिम समाजाने गांधीजीच्या नेतृत्वाखाली खिलाफत चळवळ चालू केली. इथं आपल्याला जर बघितलं तर डॉक्टर अन्सारी यांच्या नेतृत्वाखाली व्हाईसरॉयना मुसलमानाचे शिष्टमंडळ भेटले आणि खिलाफतीचं धार्मिक आणि राजकीय अस्तित्व अबाधित राखणे हा मुस्लिमांचा किंवा इस्लाम धर्माचा प्राण आहे असं त्यांनी निवेदन दिलं. मग व्हाईसरॉयनी काय केलं, व्हाईसरॉयनी मात्र निराशजनकच उत्तर दिलेलं आपल्याला इथं दिसून येतं. पुढे काय झालं बघा, मोहम्मद अली एक शिष्टमंडळ घेऊन इथं तुम्हाला दिलेलं आहेत बघा, अली ब्रदर्स म्हणून दिलेलं आहेत. मोहम्मद अलींनी काय केलं, एक शिष्टमंडळ घेऊन ते काय केले, जॉर्ज यांची इंग्लंडला गेले आणि जॉर्ज यांची मुलाखत घेतली. ठीक आहे. जॉर्ज काय म्हणले की जी तत्वे ख्रिस्ती धर्मियांना लागू आहेत तीच मुस्लिम धर्मियांना आम्ही लागू करू. ओके, तुर्कस्तानला आपली सत्ता जे देश त्याचे नाही त्यावर चालवता येणार नाही. याच्यामुळे शिष्टमंडळ पुन्हा नाराज झालं. त्यांनी 19 मार्च असे क्वेश्चन अजून विचारले नाहीत, विचारले जाऊ शकतात. 19 मार्च हा सुतकाचा दिवस पाळला. नंतर काही दिवसांनी 18,000 मुसलमानांनी ब्रिटिश भूमीत आपण परतणार नाही असं आवाहन केलं. ते कुठे गेले, ते निघाले अफगाणिस्तानला. पण अफगाणांनी त्यांना देशात यायला परवानगी दिली नाही. मग मुसलमानांना काय ऑप्शन राहिला, फक्त गांधीजींशिवाय ऑप्शन राहिला नाही. आणि त्यांच्या खिलाफत परिषदेत ते जोरदार ठराव, त्याहीपेक्षा जोरदार भाषणं करत होते. सो असहकारितेची चळवळ फोफावत होती. हिंदू मुस्लिम ऐक्याकरता गांधीजी पण धडपडत होते आणि त्यांनी असहकारितेच्या चळवळीला काय केलं, खिलाफत चळवळीची जोड दिली. पण हिंदू मुस्लिम ऐक्याला दंगलींनी तडे पण जात होते, लक्षात ठेवा. आता मलबार, पंजाब, बंगालमध्ये जातीय दंगली झाल्या ना, तुम्हाला इथून पण क्वेश्चन बनू शकतो. जेव्हा खिलाफत चळवळीसाठी गांधीजी धडपडत होते हिंदू मुस्लिम ऐक्यासाठी, तेव्हा 1921 1922 मध्ये काय झालं होतं, जातीय दंगली झाल्या त्या मलबारमध्ये मोपला यांचं बंड होतं. त्याच्यानंतर 2 महिने चर्चा झाली लोझॅन या ठिकाणी. त्याच्यानंतर मुस्तफा केमाल अतातुर्कच्या निर्धर्मी नेतृत्वाखाली अंगोरा सरकारनं काय केलं, कॉन्स्टँटिनोपलचा ताबा घेतला. हे सगळं तुम्हाला तोंडपाठ असलं पाहिजे, लक्षात ठेवा. आता इथं काय झालं बघा, इथं तुर्कस्तान जे कॉन्स्टँटिनोपल शहराचा ताबा घेतल्यानंतर तुर्कस्तानचा सुलतान आपला जीव वाचवण्यासाठी त्याने काय केलं, पळून गेला, बरोबर. ब्रिटिश जहाजातून माल्टाला गुप्तपणे पळून गेला. त्याला 1923 मध्ये पदच्युत करण्यात आलं आणि त्याचा पुतण्या आला पुन्हा गादीवरती. सुलतानाची जागा रद्द झाली, नवी व्यक्ती खलिफा म्हणून आली आणि तुर्कस्तानमध्ये निधर्मी प्रजासत्ताक राज्य आल्यामुळे खलिफाची जागा 1924 साली खालसा करण्यात आली आणि मग ही खिलाफत चळवळ आपोआप विराम पावली. ठीक आहे, आपल्याला अर्धी अर्धी माहिती माहीत असते. तर इतकी सगळी इन्फॉर्मेशन घेतल्यानंतर खिलाफत चळवळीवरती कोणताही क्वेश्चन येऊ द्या, एकही क्वेश्चन तुमचा रॉंग बनणार नाही. ओके, तर खिलाफत चळवळीवरती मी तुम्हाला सगळी इन्फॉर्मेशन दिलेली आहे. बरं, इथं आपल्याला 31 ऑगस्ट ऑल इंडिया खिलाफत कॉन्फरन्स हे सगळं मी तुम्हाला सांगितलेलं आहे, फक्त मराठीमध्ये मी तुम्हाला एक्सप्लेन केले. ठीक आहे, ओके. आता आपण बघूया रौलट ॲक्टबद्दल, जे दुसरं रिझन होतं. जर तुम्हाला इथंपर्यंत काही क्वेश्चन असतील तर मला बिंदास विचारा. ठीक आहे, ओके. रौलट कायदा, ज्याला काय म्हटलं जातं, काळा कायदा असं म्हटलं जातं, याची पण इन्फॉर्मेशन आपण तेवढीच डिटेलमध्ये घेऊया जितकी आपण खिलाफत चळवळीची घेतली होती. ठीक आहे, जस्ट एक मिनिट थांबा. बघा, तर हा जो कायदा होता रौलट ॲक्ट, काय होता आपल्या सगळ्याला माहिती की कोणत्याही भारतीयाला विना चौकशी अपघात करण्याचा त्रास, म्हणजे त्यांच्याकडून काही चूक न झाली असली तरी तुरुंगात डांबण्याचा सरकारला अधिकार होता, बरोबर. आणि भारतीयांनी शिक्षाविरोधी अपील करण्यास इथं मदत होती का, नाही. या दोन गोष्टी आपल्याला इथं महत्त्वाच्या आहेत ज्या लक्षात ठेवायच्या आहेत. ठीक आहे, ओके. तर इथं रौलट कायद्याला 100 वर्ष पूर्ण होत होती. कधीची न्यूज होती बघा, तुम्हाला क्वेश्चन विचारला जाऊ शकतो, पण शक्यतो तर ते करंट अफेअर्समध्ये विचारलं जातं. आता इथं जर आपण बघितलं तर रौलट कायद्याबद्दल तुम्हाला जास्त क्वेश्चन कुठून येतात, त्याचे जे बॅकग्राऊंड आहे ना त्या बॅकग्राऊंडमधून क्वेश्चन येतात. फॉर एक्झाम्पल, पहिलं महायुद्ध, इंग्लंडला मदत करण्याचा प्रश्न, मग तिथं 2 मतप्रवाह झाले, मग ब्रिटिश भारतीयांना कुठल्याही सवलती देणार नाही तेव्हा त्यांना कुठलीच मदत करू नये असं एक गट मानत होता. ठीक आहे, पण गांधीजी आणि अन्य जे काही नेते होते ते ब्रिटिशांच्या चांगुलपणावरती ट्रस्ट करत होते, बरोबर, आणि त्यांना मदत करायचा विचार करत होते. मग युद्ध जिंकल्यानंतर मात्र इंग्रजांची नीती बदलली. तर भारतीयांना टप्प्याटप्प्याने स्वातंत्र्य देण्याची भाषा त्यांची विस्मरणात गेली आणि देशभरामध्ये काय झालं, जो असंतोष दडपण्याच्या दृष्टीने त्यांनी प्रयत्न सुरू केला. मग रौलट कायदा आणण्याच्या पाठीमागे ब्रिटिश सरकारचा हेतू कोणता होता? हाच हेतू होता, बरोबर. ओके, मग इथं तुम्हाला रिव्होल्युशनरी क्राईम्स ॲक्ट ऑफ 1919 या नावाने दिल्लीच्या संसदेत या कायद्याचा जो प्रस्ताव आहे तुम्हाला विचारलं जाऊ शकतं. या कायद्याचा जो प्रस्ताव आहे लक्षात ठेवा, तो कधी मांडला होता? फेब्रुवारी 1919ला मांडला होता. पोलिसांना अतिरिक्त अधिकार देणारा हा कायदा म्हणजे पहिल्या महायुद्धाच्या काळात तयार केलेला डिफेन्स ॲक्ट 1915चं सुधारित स्वरूप. असे पॉईंट तुम्हाला व्हॅल्यू ॲडिशनल म्हणून विचारले जाऊ शकतात. आता युद्ध संपल्यानंतर या कायद्याची गरज होती का? नव्हती. पण ब्रिटिशांनी काय केलं, निव्वळ दडपशाहीसाठी या कायद्यासाठी पुनरुज्जीवन केलेलं सुद्धा आपल्याला दिसून येते. आणि हा कायदा जो आहे, समितीचे अध्यक्ष कोण होते? ब्रिटिश न्यायाधीश sir Sydney Arthur Taylor Rowlatt. ठीक आहे, नाव लक्षात ठेवा, त्यांच्या नावावरूनच रौलट समितीचा तो कायदा रौलट ॲक्ट म्हणून ओळखला जाऊ लागला. पण याला काय म्हणत होते देशामध्ये? काळा कायदा म्हणत होते, लक्षात ठेवा. ठीक आहे, काळा कायदा. Okay, clear. तर अशा प्रकारे आपल्याला याच्यावरती क्वेश्चन येऊ शकतात. नेक्स्ट आपण पुढे जाऊया, 5 मिनिट. त्याच्यानंतर आपण बघतोय जालियनवाला बाग ट्रॅजेडी. जालियनवाला बाग ट्रॅजेडीमध्ये आपल्याला काय बघायचं आहे, इथं आपल्याला या सत्याग्रह बघा, याच्यानंतर जर आपण बघितलं तर इथं हा जो सत्याग्रह आहे, या सत्याग्रहानंतर दिल्लीकडे जात असताना एम के गांधीजींना अटक झाली. ठीक आहे, ओके, एम के गांधीजींना अटक केली आणि अमृतसर सत्याग्रहात आघाडीवर असणाऱ्या डॉक्टर सैफुद्दीन किचलू आणि डॉक्टर सत्यपाल यांना पण अटक झाली. ठीक आहे, ओके. आता जालियनवाला बाग ट्रॅजेडीवरती जो क्वेश्चन विचारला होता ना, तो थोडासा आपल्याला इथं out of syllabus म्हणजे कसा माहिती का, तुम्हाला एक पोएम विचारली होती, कोणी लिहिली जालियनवाला बाग हत्याकांडाच्या संदर्भात. ठीक आहे, तर तसे क्वेश्चन स्किप करण्यासाठी असतात, नाही आले तर स्किप करून टाकायचे. ओके, याला अमृतसर हत्याकांड सुद्धा म्हटलं जातं किंवा अमृतसर हत्याकांड युद्ध असं पण म्हटलं जातं. ठीक आहे, डेट तर तुम्हाला विचारणार नाही, सोपी आहे, किंवा याच्यावरती ऑलरेडी आयोगाने क्वेश्चन विचारलेला आहे. किंवा बैसाखी मेला होता, अमृतसर, पंजाब, ब्रिटिश भारत, जालियनवाला बाग, हे असे ठिकाणं वगैरे तुम्हाला विचारणार नाहीत.
फक्त इथे तुम्हाला जनरल डायर आणि ओडवायर असे फक्त दोन नावं दिली जातात आणि बाकी तुम्हाला हे किती व्यक्ती मृत पावले वगैरे आत्ता तरी असे क्वेश्चन विचारले जात नाहीत, कारण का हा पार्ट ऑलरेडी आयोगाने विचारून झालेला आहे. बाकी तुम्हाला हत्याकांडाच्या आधी काय घडलं, पार्श्वभूमी काय होती वगैरे वगैरे तेच पुन्हा जे मी तुम्हाला सांगितलेलं आहे, पहिलं महायुद्ध वगैरे, पहिल्या महायुद्धाच्या दरम्यान काय घटना घडल्या तेच तुम्हाला विचारलं जातं. बाकी इथं तुम्हाला जास्त काही विचारलं जात नाही. ठीक आहे, okay. Objective of non cooperation movement, Khilafat wrong असेल, पंजाब रॉंग असेल किंवा तुम्हाला इथं to achieve self government within the British government, तर हे पॉईंट आयोगाने ऑलरेडी विचारलेले आहेत. तर रौलट कायद्याबद्दल क्वेश्चन येण्याची शक्यता आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे इथं तुम्हाला जे प्रोग्राम होते ना, या प्रोग्रामवरती क्वेश्चन विचारला जातो. हा पॉईंट IMP करा. बायकॉट प्रोग्राम तुम्हाला विचारले जातात, स्वदेशी प्रोग्राम पण विचारले जातात. याच्यावरती already previous year question paper येऊन गेलेले आहेत. ठीक आहे. बायकॉट प्रोग्राममध्ये तुम्हाला जे परदेशी वस्तू होत्या त्याच्यावरती बहिष्कार घालणे किंवा परदेशी स्कूल कॉलेज होते त्याच्यावरती बहिष्कार घालणे, निवडणुकीवरती बहिष्कार घालणे किंवा त्यांचं जे गव्हर्नमेंट वगैरे होतं तर त्याला अलाउड न करणे. आणि स्वदेशी प्रोग्राम काय होता, खादी आणि स्वदेशी वापरायचं, त्याच्यानंतर स्वदेशी शाळा आणि कॉलेज स्थापन करायचे, हिंदू आणि मुस्लिम ऐक्य निर्माण करायचं, महिलांची प्रगती करायचं आणि जे काय म्हणतात अस्पृश्यता होती ना तर ती अस्पृश्यता दूर करायचं. हा जो चार्ट आहे याचा स्क्रीनशॉट काढून घ्या. हा जो पार्ट आहे हा पार्ट अतिशय इम्पॉर्टंट आहे किंवा हा आपल्याला स्किप करून चालत नाही, इथं क्वेश्चन विचारले जातात. ठीक आहे, ओके. चला याच्यानंतर आपल्याला पुढचा जो पार्ट आहे चौरी चौरा घटना असतील किंवा अजून काय विचारलं जाऊ शकतं. इथं तुम्हाला बघा गोरखपूर डिस्ट्रिक्ट, UP वगैरे हे असले सोपे पॉईंट राज्यसेवेला विचारले जात नाहीत. ठीक आहे, ओके. किती लोक होते वगैरे वगैरे हे असलं आता सध्या जरी आपण बघितलं तर हे कंबाईनच्या परीक्षेमध्ये विचारलं जातं. बाकी सगळं फॅक्च्युअल डाटा थोडाफार आपल्याला 3 लायनर 4 लायनर क्वेश्चनमध्ये विचारला जातो, पण क्वेश्चन फ्रेम करताना तिथं तुम्हाला 4 ओळींपैकी 2 ओळी या कॉन्सेप्च्युअल असतात, म्हणजे तुम्हाला हिस्टॉरिकल बॅकग्राऊंड वगैरे तिथं माहीत असलं पाहिजे. ठीक आहे, ओके. तर गांधी युगाशी रिलेटेड हा पार्ट आपण बघितला, पुढचा पार्ट आपण कंटिन्यू करूया. बघा सविनय कायदेभंग चळवळीबद्दल आपण बोलतोय, बरोबर. असहकार चळवळ, सविनय कायदेभंग चळवळ, 1935 भारत सरकारचा कायदा, दुसरं महायुद्ध, क्रिप्स योजना, चले जाव आंदोलन. ही जी टाइमलाईन आहे ना, ही टाइमलाईन आपल्याला व्यवस्थित करून ठेवायची आहे. सविनय कायदेभंग चळवळ 1930-35 याच्यावरती पण आयोगाचे क्वेश्चन आलेले आहेत, इवन येतात, आलेले आहेत म्हणण्यापेक्षा येतात, कारण गांधी युग आणि राष्ट्रीय काँग्रेस किंवा INC हा पार्ट इतका इम्पॉर्टंट आहे की आयोग याच्यावरती वारंवार क्वेश्चन विचारतं. ठीक आहे, ओके. चला बघा सिव्हिल डिसओबिडियन्स मुवमेंट जी आहे ना ती आपण बघूया.
सविनय कायदेभंग चळवळ, डिक्लेरेशन ऑफ पूर्ण स्वराज्य. ठीक आहे, बघा 1928 मध्ये गांधीजी पुन्हा सक्रिय झाले. ओके, तर इथं जर बघितलं ना 1919 मधला जो कायदा होता की नाही रौलट ऍक्ट, हा आपण बघितला. मग 1919च्या रौलट ऍक्ट मुळे काय झालं पुढं, जलियनवाला बाग हत्याकांड घडलं, बरोबर. शांत निशस्त्र जमावावरती जनरल डायरने गोळीबार केला. या घटनामुळे काय झालं आणि खिलाफत चळवळीमुळे इंग्रजांच्या भूमिकेमुळे गांधीजी डिस्टर्ब झाले. 1920 मध्ये काँग्रेस अन्यायी सरकारबरोबर असहकार करण्याचा ठराव संमत केला. त्याच्यानुसार सरकारी पदव्यांचा त्याग करणे, कायदेमंडळ, न्यायालय, शिक्षण संस्था, परकीय माल याच्यावरती बहिष्कार टाकला. शिस्त राखणे, राष्ट्रीय शिक्षण संस्थांना संरक्षण, आपापसातील संघर्ष मध्यस्थीने सोडवणे किंवा खादीचा वापर, त्यागाची भावना या सगळ्याचा समावेश मी पाठीमागे तुम्हाला सांगितलं. 1921 मध्ये असहकार चळवळीत जवळजवळ किती लोक, 30,000 लोक तुरुंगात गेले. परंतु उत्तर प्रदेशमधील गोरखपूर जवळच्या चौरी चौरा इथं आताच आपण डिस्कस केलं, पोलीस चौकीला आग लागली, 21 पोलीस जळून खाक झाले. मग 1922 मध्ये गांधीजींनी असहकार चळवळ मागे घेतली. जनतेला रचनात्मक कार्य करण्याचा सल्ला इथं दिला. मग राष्ट्रसभेतील बहुतेक पुढाऱ्यांना गांधीजींचा हा जो निर्णय होता हा आकस्मिक अचानक निर्णय आवडला नाही. मग बऱ्याच जणांनी त्यांच्यावरती टीका पण केली. ओके, सुभाषचंद्र बोस यांनी या घटनेचं वर्णन व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट लक्षात ठेवा, राष्ट्रीय संकट असं केलं होतं, राष्ट्रीय संकट. ठीक आहे, ओके. चळवळीत भाग घेणारे, लक्षात ठेवा, चळवळीत भाग घेणारे हजारो स्वयंसेवक आणि नेते गांधीजींवरती नाराज झाले. गांधीजींच्या धोरणाने नाराज होऊन स्वराज्य पक्ष स्थापन केला. कोणी पक्ष स्थापन केला मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. गांधीजींवरती नाराज होऊन स्वराज्य पक्ष कोणी स्थापन केला? एक पर्सन मी सांगते चित्तरंजन दास, दुसरे पर्सन तुम्ही सांगा. ठीक आहे, मग हा जो पक्ष होता हा पक्ष कायदेमंडळाच्या कामकाजामध्ये भाग घेण्याचा समर्थक होता. ओके, आणि या मार्गाने सरकारच्या कार्यात अडथळा आणायचा असं या पक्षाचं मत होतं. 1923च्या निवडणुकामध्ये स्वराज्य पक्षाला मध्य प्रांत आणि बंगाल प्रांतामध्ये बहुमत प्राप्त झालं. काँग्रेस व स्वराज्य पक्ष यांची उद्दिष्टे सारखीच असल्याने काय झालं, स्वराज्य पक्षाला काँग्रेसनं पाठिंबा दिलेला आपल्याला इथं दिसून येतो. ओके, स्वराज्य पक्षाने 1925 पर्यंत काय केलं, चांगली कामगिरी केली 1925 पर्यंत. आणि पुढे काय झालं, स्वराज्य पक्षाची ताकद क्षीण होत गेली. 1925 मध्ये देशबंधू चित्तरंजन दास यांचा मृत्यू झाला. पक्षातील नेत्यांनी सरकारशी सहकार्य करण्याचं धोरण स्वीकारलं. मग 1919च्या कायद्याचं निरीक्षण करण्याकरता इंग्लंड सरकारनं काय केलं होतं, सायमन कमिशन नियुक्त केलं होतं. ठीक आहे, त्याच्यामध्ये भारतीय होते का नव्हते? आता त्याचं स्पष्टीकरण जे लॉर्ड बर्कनहेड होता ना त्यांना दिलं होतं की भारतातील वेगवेगळ्या राजकीय पक्षामध्ये खूप मतभेद आहेत, तेव्हा असे आवाहन केले की सगळ्या पक्षांनी मिळून घटना तयार केली तर इंग्लंडची संसद त्याच्यावरती विचार करेल. आणि ब्रिटिशांचं हे आवाहन स्वीकारून एक सर्वपक्षीय अधिवेशनात घटनेचा मसुदा तयार करण्यासाठी पंडित मोतीलाल नेहरू यांच्या अध्यक्षतेखाली काय झालं, समिती नियुक्त केली. समितीनं काय केलं, 19 मे 1928ला काँग्रेसकडे आपला अहवाल सादर केला. नेहरू रिपोर्ट आपण त्याला म्हणतो. आणि या अहवालामध्ये ब्रिटिश साम्राज्यातील स्वशासित प्रदेशांप्रमाणे एक जबाबदार सरकार असावं अशी सूचना करण्यात आली आणि त्याच्यावरती कारवाई झाली नाही म्हणून पुढे काय झालं, 1929 लाहोर काँग्रेसनं पूर्ण स्वातंत्र्याचा ठराव संमत केला. ठीक आहे, तर हे सगळं बॅकग्राऊंड आपण करत नाही, लक्षात घ्या. तर हिस्ट्री अशी तुम्हाला तोंडपाठ असली पाहिजे तरच आपल्याला इथं हे सायमन कमिशन आणि डिक्लेरेशन ऑफ पूर्ण स्वराज हेच आता मी तुम्हाला एवढा वेळ झाला सांगते. ओके, आणि याच्यानंतरचा आपला पार्ट येतो सविनय कायदेभंग चळवळ 1935. ठीक आहे, सायमन कमिशन, 7 मेंबर्स वगैरे हे सगळं आपण बघितलेलं आहे. कमिशनमध्ये इथं तुम्हाला लाला लाजपत राय 30 ऑक्टोबर डेट सगळ्या लक्षात ठेवा. बाकी हे सगळं फॅक्च्युअल डाटा आहे म्हणून मी तुम्हाला इथं जास्त काही सांगितलेलं नाही. नेहरू रिपोर्ट बद्दल पण आपण बोललेलो आहोत. मोतीलाल नेहरू डिक्लेरेशन ऑफ पूर्ण स्वराज हेही आपण बोललेलो आहोत, डिक्लेरेशन ऑफ पूर्ण स्वराज. आता इथं आपल्याला सविनय कायदेभंग चळवळ बघायची आहे 1935. तर सविनय कायदेभंग चळवळीबद्दल जर आपण बघितलं तर 1928 पर्यंत आपण आलो होतो, बरोबर. 1928 मध्ये काय झालं, 1928 मध्ये गांधीजी पुन्हा सक्रिय झालेले आपल्याला इथं दिसून येतात. ओके, आणि 31 डिसेंबर 1929 पूर्वी ब्रिटिश सरकारनं वसाहतीचं स्वराज्य दिल्यास काँग्रेस ते मान्य करेल, त्याच्यासोबत ही मागणी पूर्ण न झाल्यास आपण स्वतः कायदेभंगाच्या चळवळीला प्रारंभ करू अशी घोषणा गांधीजींनी केली. मग 12 मार्च 1930 गांधीजी निघाले साबरमती आश्रमातून आपल्या 78 सहकाऱ्यांसह दांडीला. याच्यावरती क्वेश्चन विचारलेला आहे. ठीक आहे, सत्याग्रहींनी बेकायदेशीर मीठ बनवून मिठाचा कायदा मोडला. याची तुलना सुभाषचंद्र बोस यांनी नेपोलियन एल्बा बेटावरून पॅरिसकडे निघाला त्या घटनेशी केली. लक्षात ठेवा बरं का. ब्रेल्सफोर्ड नावाचा एक वार्ताहर काय म्हणतो, समुद्राचे पाणी केटलीत उकळून सम्राटला पदभ्रष्ट करता येईल, क्वेश्चन मार्क. ठीक आहे, त्याच्यानंतर आपल्याला माहिती की हजारो सत्याग्रही, शेकडो नेते तुरुंगात डांबले गेले, परदेशी मालांच्या होळ्या झाल्या, लोकांनी त्यांचे जे पद होती सरकारी पद राजीनामा दिले, जनता पोलिसांना घाबरत नाही, लष्कराला घाबरत नाही, हसत हसत लाट्या खाल्ल्या, मिठाचा सत्याग्रह, सरकारी शिक्षण संस्थांवर बहिष्कार, परदेशी माल, अफू विकणाऱ्या दुकानांसमोर निदर्शने, करबंदी, हे सगळे इथं कार्यक्रम झालेले दिसून येतात. आणि 5 मे 1930ला गांधीजींना पकडून येरवड्याला रवाना करण्यात आले. ठीक आहे, ओके, क्लिअर. तर हा झाला गांधी युग पार्ट फर्स्ट आपला. पार्ट सेकंड पण मी लवकरच अपलोड करेन. पण सेशन तुम्हाला समजलं का बघा, टाइमलाईन समजणं फार महत्त्वाची आहे. तर भेटूया नेक्स्ट सेशनमध्ये. Good day, take care.